महिलांनी जर ठरवलं तर शेळी पालनामध्ये किती kranti होऊ शकते उदाहरण नाही, कारण ह्या यवतमाळ जिल्ह्यातल्या महिला आहेत. आता इथं वेगवेगळ्या ठिकाणाहून म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या बचत गटांच्या माध्यमातून उमेद असो, त्याच्यानंतर reliance foundation हे सगळं त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला होता. परभणीमध्ये कार्यक्रम होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी तयार केलेले प्रोडक्ट बघा, ज्या एखाद्या फार्मा प्रोड्युसर कंपनी किंवा मोठमोठ्या कंपन्या असतात त्या जनरली ह्या सगळ्या गोष्टी करतात, पण इथं महिलांनी केलं आहे, बचत गटातल्या महिलांनी. आता यवतमाळ जिल्ह्यातल्या तीन मला वाटते तुमचे महत्त्वाचे जे गट आहेत ते, आणि त्याच्यानंतर विकासगंगा, reliance foundation आणि तुमचं उमेद अंतर्गत समजा जे येणारे गट आहेत त्या सगळ्यांनी हा कार्यक्रम किंवा हे सगळे प्रोडक्ट बनवले. बघा, मुद्दा आहे, तुम्ही सांगता का सगळ्या गोष्टी लोकांना पण सोपं होतंय. जाऊ दे, आता हा जो खाद्य बनवलाय मावशी, हे कसं बनवलेलं आहे, कशा काय काय घटक आहे त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये मका आहे, फेस आहे, मिनरल मिक्सचर आहे, तुरीचा कोंडा आहे आणि मीठ आहे.
त्याच्यामध्ये मका चुरी आहे.
म्हणजे ज्या गोष्टी शेळ्यांना जनरली लागतात खाण्यासाठी ना, आपण त्या थोड्या थोड्या प्रमाणात टाकतो, तर त्याचं पूर्ण एक पॅकेट तयार करून लोकांना सहज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न याच्यामध्ये. आणि सेम तसंच त्याच्यासारखेच हे पण आहे ना, ह्याच्यामध्ये पण मक्याची चुरी वगैरे सगळ्या गोष्टी. हे साबणाचं काय नेमकं हा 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 प्रकार थोडा एक्सप्लेन करायला
हे साबण आहे, आम्ही शेळीच्या दुधापासून तयार केलेली आहे.
थोडं जवळ घ्या.
जे जे आम्ही गावामध्ये पशुसखी म्हणून काम करतो, 10 गावातील पशुसखी मिळून एका ठिकाणी दूध गोळा करतो.
शेळीच्या दुधापासून.
जे आमचा लॅब आहे त्या लॅबमध्ये दूध ओके करतो आणि तिथे लॅबमध्ये आम्ही सर्व साहित्य जमा करून आम्ही साबण तयार करतो. आम्ही स्वतः.
अरे वा, आणि किती किंमत ठेवली याची?
50 रुपये आहे.
50 रुपये किंमत ठेवलेली आहे. बरं, याची लॅब टेस्टिंग झालेली आहे ना?
शेळीचं दूध हे कसं
बघा, महिला जर समजा ग्रामीण भागातल्या एकवटल्या आणि त्यांना जर समजा एखादा प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला तर जगापुढे जे ओरिजिनल जे आहे प्युअर, ज्याला आपण शुद्ध म्हणतो, ते यायला वेळ लागणार नाही. त्यातलं एक साधं साधं उदाहरण
शेळीच्या दुधापासून किती फायदे आहे हे सर्वांना माहीतच आहे की
मी सांगू सांगू थकलो लोकांना, पण कळणार कधी? तुम्ही करून दाखवता ही चांगली गोष्ट आहे ना.
32 झाडांचा पाला खाते शेळी आणि रोग प्रतिकारक शक्ती पण आहे त्या दुधामध्ये.
बरोबर आहे.
हे आपण
शेळीच्या सहवासात लोकांना पण माहिती आहे, शेळीच्या खांडामध्ये 10 दिवस राहिले तर तुमच्या जवळपास 6,000 पण कमी होतात, आणि ते साबण तुम्ही उपलब्ध करून दिले. पुढचा प्रोडक्ट
हे आमचं नीम तेल आहे. हे कडुलिंबाचा अर्क काढून आणि त्यामध्ये हळद टाकून लसूण बारीक करून हे सर्व आम्ही जे खोबरेल तेल असते, खोबरेल तेल गरम करून त्यामध्ये लिंबाचा अर्क, हळद आणि लसूण हे सर्व एकत्र करून खूप चांगलं शिजवून घेतो आणि गाळून एकदम फिल्टर करून आम्ही हे पॅकिंग करतो.
नंतर बनवलेलं
हे ते शेळीसाठी जे तोंडखुरी पायखुरी असते त्यासाठी आपण वापरतो.
शेळीच्या आजारावर लागणारी समजा सगळ्यात महत्वाची औषधी.
खरूजसाठी पण आपण हे वापरू शकतो.
फंगल असो किंवा तिथे बुरशीजन्य आलेला असो किंवा त्याचा जखमेचा असो, चांगले नाही उलट.
इन्फेक्शन कोणतंही असो.
म्हणजे तुम्ही शेळ्याचे प्रोडक्ट पण बनवलात आणि शेळी निरोगी राहण्यासाठी लागणारे प्रोडक्ट पण बनवायला.
या खताचं कसं आहे? ही फक्त लेंडी भुगा करून तयार केलेलं आहे.
नाही, ही लेंडी खत बघा, याची प्रोसेस आहे. हे कसं आम्ही 10 गावातील पशुसखी आहे. आम्ही 10 गावातील पशुसखी आमचा विदर्भ पशुउन्नती केंद्रामध्ये लेंड्या गोळा करतो. तिथून लेंड्या गोळा करून ते खत एकत्रित करतो, ते बारीक करतो, त्याच्यावर प्रक्रिया करतो आणि हे खत आम्ही तयार करतो आणि शहरातील गावातील लोकांना हे खत विक्री करतो.
शेतासाठी.
शेतीसाठी पण 10 क्विंटल 20 क्विंटल आम्ही हे विक्री करतो शेतकऱ्यांना.
क्वांटिटी किती बी देऊ शकता.
हा हा.
हो हो, म्हणजे जे खतासोबत होलसेलमध्ये मग आता ते भाव ठरेल ना नंतर.
जर समजा होलसेलमध्ये घ्यायचं तर किंमत काय राहील?
असं जर आम्ही द्यायचं,
ज्यावेळेस त्यांना किती पाहिजे त्याच्यानुसार.
हा, त्यानुसार ठरवतात प्रमाणे.
असं जर द्यायचं असलं तर आम्ही 30 रुपये किलोने विकतो.
असं नॉर्मल फार्मिंग, किचन फार्मिंगसाठी जर त्या
हा हो
हा, 30 रुपये 30 रुपये.
लोकांना लागतंय तर त्या सगळ्या त्याच्यासाठी हे तुम्ही 30 रुपये किलो,
किचन फार्मिंग, फुलं झाडांसाठी.
हो, जास्त लागतं हो तर आम्ही त्यांना रक्कम ठरवून देतो मग.
पण ज्यांना फळबागेसाठी पाहिजे मोठ्या स्वरूपात किंमत कमी करून देतात.
क्विंटल प्रमाणे विकतो सर आम्ही शेतात.
आणि हा काय प्रकार आहे?
हा मसाले 14 प्रकारचे पाले आणि 14 प्रकारचे जे मसाले आपले खाण्याचे आहे त्यांच्यापासून बनवलेलं हे मसाले बोलस आहे.
मसाला
प्रत्येक महिन्याला हे शेळीला द्यायचं.
शेळीला द्या, कोंबडीला द्या, गाईला द्या.
तुम्ही तर शेळीचा दवाखाना बी खोलला.
आणि हे सर सर आपल्याला पण जमते सर हे.
आणि
आणि विशेष म्हणजे हे सगळं महिला मंडळ आपले व्हिडिओ आवर्जून बघतात, त्याच्यामुळे तुम्ही पण लक्षात ठेवा या गोष्टी. बरं, आता पुढचं चाटणवीट बनवले त्यांनी घरगुती, आणि याची किंमत किती?
50.
50 रुपये. जनरली चाटणवीट जर घ्यायला गेले मेडिकलवर 100 रुपयाच्या पुढेच असते प्रत्येक. आता ही कशी बनवली आणि याच्यात काय काय आहे?
त्याच्यामध्ये फॉस्फरस आहे, कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, आयरन आहे. त्याच्यामध्ये सर्व आम्ही घरगुती जे आपल्या घरी उपलब्ध आहे ते सामग्री टाकून मिनरल मिक्सचर आणि काळं मीठ याच्यापासून आम्ही बनवलेली ही चाटण मीठ आहे. आणि प्रत्येक पशुपालकापर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून आम्ही आमच्या सेल्फीमध्येच उत्पादन तयार करतो आणि गावागावात घेऊन त्यांना विक्री करतो.
वा, म्हणजे आणि हे पण तसंच, म्हणजे तुम्ही जे लेंड्यापासून बनवलेला खात समजा, म्हणजे शेळीचे प्रोडक्ट बघा, मी युट्यूबवरती, युट्यूबच्या दुनियेवरती प्लॅटफॉर्मवर वाया जातच नाही ना,
ते हा हा, तेच तेच आहे. शेळीची अशी कोणतीच वस्तू नाही की ती वाया जात नाही.
वाया जात नाही.
बरोबर आहे. खुरापासून शेंगापासून सगळंच आहे.
आणि तुमचे व्हिडिओ मी आवर्जून पाहतो सर, आणि माझ्या घरी 50 शेळ्या आहेत. तुमचे व्हिडिओ पाहिल्यामुळे मला खूप फायदा झाला.
<laughs> नक्की.
आणि काही समजलं नाही त्यामुळे.
आणि हा तुमचा व्हिडिओ पाहून कित्येक महिलांना किंवा कित्येक बचत गटांना या गोष्टीचा फायदा होणार आहे, कारण या सगळे प्रोडक्ट शेळी पालनाच्या संदर्भात. अहो तुम्ही कशाची बनवणार, गाईचे म्हशीचे कशाची बनवा, पण आम्ही शेळीमध्ये एवढं सगळं केले ह्या महिलांनी. आणि महिला बचत गटाच्या अंतर्गत ह्या जर गोष्टी करत असेल आम्ही 100% जगापुढे आणायचा प्रयत्न करू. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, तुमच्या यवतमाळच्या टीमला शुभेच्छा, तुमच्यासोबत काही पुरुष मंडळी जे आहेत जे तुम्हाला सहकार्य करतात त्या गोष्टीसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे reliance foundation, तुमची उमेद, त्याचबरोबर तुमचे महिला बचत गट सगळे जे आहेत, मानव विकास संस्था असो किंवा तुमच्या जे काही सगळ्या संस्था आहेत, सगळ्यांनी मिळून फक्त एकच काम करायचं आपल्याला, आपल्या शेळीच्या माध्यमातून आपला कुटुंबाचा चरितार्थ झाकला गेला पाहिजे, व्यवसाय उद्योजकता पुढे आली पाहिजे, आणि जी लोक काहीतरी एक नवीन प्रोडक्ट घेऊन आले त्या प्रोडक्टला जगापुढे आणता आलं. धन्यवाद.
धन्यवाद.